सर्वसाधारण मतदारसंघ आहे याची मला सुद्धा जाणीव आहे, परंतु त्या मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य असं आहे की या मतदारसंघामध्ये जी लोकसंख्या आहे, ज्या समाजाची लोक इथं राहतात, त्या लोकांचा प्रचंड मोठा या मतदारसंघावरती प्रभाव आहे आणि ह्या लोकांना कुठेतरी सत्तेमध्ये घेता यावं या महान उद्देशानं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीसाठी हा भाळवणी मतदारसंघाची निवड केलेली आहे. खरं वास्तविक ही निवडणूक होण्या अगोदर एक आठ पंधरा दिवस जरी मला निरोप आला असता या भाळवणीमध्ये तुम्हाला उमेदवारी करायची आहे तर कदाचित आज जे चित्र आहे त्याच्यापेक्षा वेगळं निर्माण झालं असतं. ज्या दिवशी अर्ज भरायचा होता त्याच्या आदल्या दिवशी अडीच वाजता मला निरोप आला की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अर्ज भरायचा आहे, कारण आम्हाला लोकांना भेट भेटता आलं नाही, लोकांच्यापर्यंत जाता आलं नाही, आमची भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवता आली नाही, वेळ कमी असल्यामुळे का आपण या मतदारसंघामध्ये उमेदवारी करतोय त्याच्या पाठीमागला उद्देश काय, त्या गोष्टी.
माझ्याबरोबर आपण सर्वांनी घोषणा द्यायची आणि तो आवाज प्रस्थापितांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. मला माहित आहे की लढाई इतकी सोपी नाही, कारण आपल्या समोर जे उमेदवार उभा आहेत ते सत्ताधारी पक्षातील आहेत आणि धनदांडगे सुद्धा आहेत आणि या जन धनशक्ती विरुद्ध या आपली जनशक्ती या जोरावर आपण ही निवडणूक लढत आहोत. कारण येणारी पिढी विचार करणार आहे की बाबा या असल्या वातावरणामध्ये, या वादळामध्ये दिवा लावायचं काम आज आमच्या जितेंद्र कांबळे करत आहे. कारण येणाऱ्या पिढीला जर काही संदेश द्यायचा असेल तर आज लढलं पाहिजे आणि लढताना त्यासाठी कोणताही त्याग करण्याची तयारी ठेवली पाहिजे. कारण लोकशाही अण्णाभाऊ साठे म्हणाले, जगबदल घालून घाव गेले सांगून मग भीमराव. छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापनेमध्ये हजारो होते. आज वंचितचा हा विचार घेऊन जाण्यासाठी तुमच्यासारखे शिलेदार या ठिकाणी आलेले आहेत. माझ्याबरोबर एक घोषणा द्यायची आहे, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. मी या त्याची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. बाबासाहेब म्हणाले होते की शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. त्या वाघाचा शोध घ्यायचा आहे. कारण ही भाळवणी सरसेनापती संताजी घोरपडे यांची नगरी आहे आणि याच नगरीमधून मोगलाईला पळवण्यासाठी सरसेनापतींनी लढाई लढली होती. त्या भाळवणी गावाचा इतिहास आहे. पुरोगामी विचाराचा हा भाळवणी गाव आज इतका शांत कसा हेच मला प्रश्न पडलाय, कारण मी लहान असताना या भाळवणीमध्ये येत होतो की आमदार कुठलाही असला तर भाळवणीनं आपलं पुरोगामी महत्व टिकवलं होता आणि ते टिकवण्यासाठी, ते मोडून करण्यासाठी सत्ताधाऱ्यांना प्रयत्न करावे लागले होते. पण भाळवणी कधी कुणा पुढे नवली नाही. आणि आज दडपणाखाली भाळवणी काय बाहेर पडा आणि ही लढाई लढण्यासाठी प्रस्थापितांच्या छातडावरती नाचण्यासाठी त्या सरसेनापती संताजी घोरपडेंची आठवण येऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज जर आज लढले नसते तर आज आपल्याला कुठला झेंडा घ्यायला लागला असता? बाबासाहेब आंबेडकर जर संविधान लिहिले नसते आणि त्यावेळी जर बाबासाहेब आंबेडकर लढले नसते तर आज आपल्याला कुठला झेंडा घ्यायला लागला असता? हा विचार करा. कारण ही समोरच्यांची नुरा कुस्ती आहे, सत्तेत हे एकच आहे आणि लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी त्यांना पर्याय आहे. ज्यांनी पुरोगामीचा डेंगा डेंगा घेऊन या ठिकाणी आपल्याला फसवला, नऊ वेळा खासदार याचं सदस्यत्व पद मिळवलं आणि आज त्यांची अवस्था काय आहे? आज ते प्रस्थापित पक्षामध्ये आपले कार्यकर्ते घालून निवडून आणतात आणि त्या जनतेला फसवतात. हे त्या जनतेला माझं आव्हान आहे, संख्येने जरी आम्ही कमी असलो तर निधड्या छातीनं याच्या समोर लढाई जाणार आहे. मग आम्हाला कुठल्याही आमिष दाखवू दे, त्या आमिषाला बळी न पडता आम्ही लढत राहणार, कारण आमचा इतिहास हा भीमा कोरेगावचा इतिहास आहे. या ठिकाणी या.